बोरगाव - सदलगा रस्ता बंद, सदलगा पूल पाण्याखाली. गेल्या आठ दिवसांपासून दुधगंगा पट्ट्यात व तळ कोकणात सुरू असलेल्या सतत मुसळधार पावसानं दुधगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. सदलगा पुलावर पाणी आल्यानं बोरगाव - सदलगा मार्ग बंद झालाय. दुधगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर पडलंय. नदीकाठची पिकं पाण्याखाली गेली, तर दुधगंगा नदी काठावरील पाण्यात विद्युत मोटारी काढण्यासाठी शेतकऱ्यांची एकच तारांबळ उडाली आहे. काही मोटारी अचानक पाणी वाढल्यानं मोटारींना जलसमाधी मिळाली असल्याचं दिसून येत आहे. महापुराच्या दृष्टीनं नदी काठावरील शेतकऱ्यांची जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. पूरपरिस्थिती पाहण्यासाठी मासेमारी व शौकीनांची गर्दी पाहताना दिसते, तर युवा वर्ग नदीपात्राच्या कडेला सेल्फी काढताना दिसतोय. पावसाची संततधार अशीच सुरू राहिल्यास पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तालुका प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. काळम्मावाडी धरण पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस पडत असल्यानं सदलगा पूल पाण्याखाली गेलाय. शिवाय जनवाड सदलगा मार्ग देखील बंद झालाय. सदलगा ते बेडकिहाळ बोरगाव मार्गाने वाहतूक सेवा सुरू करण्यात आली. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.